करमाळा तालुक्यातील कोंढार चिंचोली येथे तालुक्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या हस्ते तब्बल 1 कोटी 25 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ मोठ्या धूमधडाक्यात संपन्न झाला आहे. यामध्ये प्रामुख्यानं हनुमान मंदिर सभा मंडप, 2 वर्ग खोल्या, विठ्ठल मंदिर सभा मंडप, तुकाई मंदिर सभा मंडप, सिमेंट रस्ता, जलजीवन पाणी पुरवठा योजना, कोंढार चिंचोली ते दत्त मंदिर मुरमीकरण आणि खडीकरण, सामाजिक न्याय विभाग बंदिस्त गटार, आमदार निधीतून सिमेंट रस्ता, पुनर्वसन विभागातून सिमेंट गटारी या विकास कामांचा यामध्ये समावेश आहे. यावेळी आमदार संजय मामा शिंदे यांचं गावात जंगी स्वागत करून वाजत गाजत विकास कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार संजय मामा शिंदे यांनी उजनीच्या पाण्याच्या नियोजनाविषयी माहिती दिली आहे. तसंच कामे दर्जेदार करण्याच्या सूचना देखील दिल्यात. कार्यक्रमाला बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे, करमाळा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नागनाथ लकडे, सूर्यकांत पाटील, अजित विघ्ने, कोंढार चिंचोलीचे सरपंच शरद भोसले, नितीन राजे भोसले, सुग्रीव दोडमिसे, टाकळीचे माजी सरपंच डॉक्टर गोरख गुळवे, दादासाहेब निकम, सुनील ढवळे, मनोहर हंडाळ, अविनाश मोरे, संतोष वारगड, माजी सरपंच दिलीप गलांडे हे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन आदिनाथ कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र धांडे यांनी केलं होतं. तर प्रास्ताविक सुहास गलांडे आणि आभार संकेत धांडे यांनी मानलेत. Vijaykumar Gaikwad, Star Maharashtra News, Karmala.